नमस्कार, मी संदीप चव्हाण आहे. आपण पाहताय P C M C news. Pimpri चिंचवडकर उत्सुक कोण आहे इच्छुक या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आणि मी आता उभा आहे प्रभाग क्रमांक सोळामध्ये, मामुर्डी, किवळे, वाल्हेकरवाडी, गुरुद्वारा आणि बाकीचा सगळा परिसर. या परिसरामध्ये नेमकं इच्छुक कोण आहे हे जनतेला कळावं, जनतेला समजावं की आपल्या प्रभागातून उभं राहून महापालिकेत जाण्यासाठी आणि या प्रभागाचा विकास साधण्यासाठी कुणाची तळमळ आहे, कुणाला कळकळ आहे हे जाणून घ्यायचं असेल तर आमच्या pimpri चिंचवडकर जनतेला पहिल्यांदा हे कळालं पाहिजे की होय, हे हे इच्छुक आहे. आणि अशाच इच्छुक उमेदवारांशी आज आपण संवाद साधणार आहोत. खरं तर आज आम्ही प्रभाग क्रमांक तेरा, चौदा, पंधरा, सोळा असं नियोजन होतं आणि आज हा चौथा प्रभाग आहे. एकंदरीत चारही प्रभागांच्या यूट्यूब लिंक्स आणि फेसबुक लिंक तुम्हाला P C M C न्यूजवर संध्याकाळी पाहायला मिळतीलच. शिवाय आज रात्री आठ वाजता आवाज pimpri चिंचवडचा हा कार्यक्रम लाईव्ह पाहता येणार आहे. ज्याचं कुणाचं नाव राहिलं असेल इच्छुक उमेदवार म्हणून किंवा जो आत्ता या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेला नाहीये तो त्या दिव रात्री आठ वाजता मला फोन करून थेट लाईव्ह कार्यक्रमामध्ये हे सांगू शकतो की होय, मी इच्छुक आहे, पण आपली भेट होऊ शकली नाही. दुसरी गोष्ट, नागरिक देखील आजपासून थेट माझ्याशी संवाद साधू शकतात. आपल्या समस्या, आपल्या प्रभागातल्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या माझ्याशी थेट शेअर करू शकतात विकासाच्या दृष्टिकोनातून. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचा नंबर आमचा नोट करून ठेवा, पंच्याऐंशी बावन्न नऊशे तेहतीस नऊशे तेहतीस. आणि आता मी सुरुवात करणार आहे इथल्या इच्छुक उमेदवारांशी संवाद साधण्यासाठी. प्रत्येकाला प्रश्न विचारेन, त्यांनी कॉम्पॅक्टच उत्तर द्यायचं आहे, जेणेकरून जे आपण काही काम करतो इथे ते अख्ख्या pimpri चिंचवडकरांना पाहायला मिळेल. सुरुवात करूयात भाऊ तुमच्यापासून. आपलं नाव काय आहे आणि आपण कोणत्या पक्षाकडून इच्छुक आहात?
नमस्कार, मी विकी पासोटे. मी आम आदमी पार्टीचा अधिकृत उमेदवार म्हणून माझी उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे.
बर, आता इथल्या समस्या नेमक्या काय आहेत त्याबद्दल मला तुम्ही सांगाल. एक तर पहिल्यांदा तुमचं अभिनंदन, अधिकृत उमेदवार म्हणून आम आदमीकडून तुमचं नाव डिक्लेअर झालेलं आहे.
यावेळेस आता सोळा प्रभाग सोळामध्ये पाण्याचा समस्या आहे, रोडची समस्या आहे, ट्रॅफिकची समस्या आहे आणि आम आदमी पार्टी आम आदमी पार्टीतर्फे मी ते पूर्ण करू अशी माझी ग्वाही आहे.
बर, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, आता तुम्ही महापालिकेत गेलात, आम आदमी याच्यातच नाव आहे सर्वसामान्यांचा पक्ष, तर तिथे गेल्यानंतर सर्वसामान्यांसाठी तुमचं विजन काय असेल ते फक्त सांगा.
हेच रोज रोजच्या रोज त्यांना स्वच्छ पाणी भेटेल, महिलांची सुरक्षा असेल किंवा ट्रॅफिकमुक्त प्रभाग सोळा असेल किंवा या ठिकाणी जी गुन्हेगारी आहे त्या बाबतीत माझं पहिलं लक्ष असणार.
वा, खूप खूप धन्यवाद, तुम्ही खूप छान पद्धतीने मुद्दे मांडलेत. आणखी आपण नवीन उमेदवारांकडे जाणार आहोत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. आपलं नाव काय, आपण कोणत्या पक्षाकडे इच्छुक आहात?
उमेश विठ्ठल पाटील माझं नाव आहे. मी शिवसेना शिंदे गटातून इच्छुक आहे, प्रभाग क्रमांक सोळामध्ये आणि सतरामध्ये पण.
बर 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 आता मला फक्त समस्या सांगा, नेमक्या समस्या काय आहेत. आता त्यांनी जे दोन तीन समस्या सांगितल्यात, आणखी कुठली ॲडिशन आहे आणि त्याच्यावर तुमचं विजन?
समस्या तर इथं खूप आहे. जे हे निवडून येणारे नगरसेवक हे बरेचसे आतापर्यंत आमच्या प्रभागात तर आमच्या भागात तर कधी येतच नाही. त्यामुळे आमच्या गुरुद्वार वाल्हेकरवाडी गुल गुरुद्वार वाल्हेकरवाडी या भागातल्या लोकांनी ठरवलेलं आहे की जे जे जुने लोक आहेत त्यांना परत निवडून द्यायचं नाही आहे.
ही पण एक समस्या आहे.
आणि त्याच्यामुळे ते संपर्कात नसल्यामुळं कोणी तिकडं फिरून बघतच नाही. आणि दुसरी समस्या म्हणजे तिथं पाण्याची टाकी असून सुद्धा अर्ध्या भागाला पाणी येते आणि अर्ध्या भागाला येतच नाही, कमी दामात येते.
बर
अजून कचऱ्याच्या समस्या आहे. आणि जिथं त्यांना ज्या उमेदवार नगरसेवकांना मतदान झालेलं आहे तिथं तिथंच त्या सुविधा पुरवतात आणि जिथं कमी झालं आहे तिथं ते पाठवत नाही, सुविधा पुरवत नाही.
बर आता मला फक्त विजन सांगा, तुम्ही महापालिकेत गेल्यानंतर तुम्ही काय करणार आहात बदल?
महापालिकेत गेल्यानंतर म मला पूर्ण प्रभागाची जिम्मेदारी माझी असणार आहे. म्हणजे मला मग कोणी मतदान करो ना करो, सगळ्यांच्या सगळ्या परत शासकीय योजना पोहोचणे हे माझं विजन असणार आहे.
ओके, खूप खूप शुभेच्छा. तुम्ही छान पद्धतीने आपला मुद्दा मांडलात. यानंतर आपण आणखी एका इच्छुक उमेदवारांकडे जाणार आहोत आणि त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आपलं नाव काय आणि आपण कोणत्या पक्षाकडे इच्छुक आहात?
नमस्कार, माझं नाव संतोष मस्के. मी बी जे पीकडून ट्राय करतो आहे आपली उमेदवारी. आणि माझं असं आहे की सर्वात मोठा ताप म्हणलं की सर्वांनाच माहिती येते की वाहतूक. तुम्ही येताना पण तुम्हाला माहिती असेल की वाहतुकीचा एवढा त्रास होतो इथे की सांगू नका. म्हणजे एवढे सगळीकडून रोस रस्ते असून पण काही उपयोगाचे नाहीत. दुसरा मुद्दा असा आहे की माझा की पाणी रोज सकाळी लोक आठ वाजता जातात येत, संध्याकाळी येतात, पण टायमिंग असा आहे की अकरा आणि बारा वाजता, मग ते टायमिंग ॲडजस्ट होत नाही आहे.
बर, मग ते टायमिंग ॲडजस्ट करणं आणि ट्रॅफिक मुक्त करणं यासाठी तुमचं विजन आहे. खूप खूप धन्यवाद तुम्हाला. यानंतर आपण या इकडे. तुम्ही उमेदवार नाही आहे ना?
नाही नाही मी पण आहे, मॅडमचा आधी घ्या.
तुम्ही उमेदवार आहात का?
हो आहे तो.
मॅडम पण आहेत ना? मग दोघांचंही घेऊ ना, त्यात काय.
हो, दोघे. बरं, ठीक.
हां, इच्छुक उमेदवार या पुढचे जे आहेत, अर्थातच दोघेही पती पत्नी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि नेमकं त्यांचं विजन काय आहे जाणून घेणार आहोत. आपलं नाव काय आहे?
नमस्कार, मी ॲडव्होकेट सोपान अनिल पाटील. मी बी जे पी पक्षाकडनं इच्छुक आहे आणि माझी पत्नीसुद्धा B J P O B C महिला राखीवमधनं इच्छुक आहे.
बर, आता मुळातच समस्या काय आहेत त्या मॅडमना मी विचारेनच, तुमचं विजन काय मला सांगा.
आमचं विजन आहे प्रभागातील जे वाहतूक कोंडी जे आहे त्याच्यावरती तात्काळ उपाय, निवडून आल्यानंतर उपाययोजना करणार आणि वाढती गुन्हेगारी याच्या संदर्भात प्रभागामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे, महिला सुरक्षेच्या सं संबंधात जे काय उपाययोजना करता येतील की महिलांवरील होणारे अत्याचार वगैरे ते कसे कमी करता येतील त्या संदर्भात उपाययोजना करू आणि प्रभागातील पाण्याची समस्या, लाईट समस्या यामध्ये वैयक्तिक लक्ष घालून जे जे काय आमच्या लेवलला प्रयत्न करता येतील ते करू आणि प्रभागामध्ये जे जिथं जिथं गार्डन नाही तिथं गार्डनची व्यवस्था करू व इतर समस्या जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांना आपण जे काय सुविधा पुरवता येतील जास्त विरंगुळा केंद्र वगैरे ते करू.
विरंगुळा केंद्र वगैरे.
आणि सर्वात महत्त्वाचं आरोग्याच्या दृष्टीने जे काय करता येईल ते सगळं आमच्या मार्फत क करू.
अच्छा, म्हणजे लाईट, पाणी, आरोग्य, ज्येष्ठ नागरिक या सगळ्या समस्या आपण मांडल्या. धन्यवाद. यानंतर आपण आणखी इच्छुक उमेदवारांकडे जाणार आहोत. आपलं नाव काय ताई, आपण कोणत्या पक्षाकडे इच्छुक आहात?
ॲडव्होकेट वृषाली सोपान पाटील, मी भाजपतर्फे इच्छुक आहे ओबीसी महिला ब मधून.
बरं, आत्ताच सगळ्यांनी सांगितलं जवळपास एक पाण्याची समस्या खूप आहे, म्हणजे अगदी वेळी अवेळी पाणी येतं, साहजिकच त्रास महिलांनाच होतो, घरातले काय आम्ही पुरुष मंडळी पाणी भरत नाही. काय सांगता येईल ती समस्या मिटवण्यासाठी जर तुम्ही महापालिकेत गेलात तर ती समस्या कशा पद्धतीने सोडवा?
पाण्यासाठी मी जिथं पाणी कमी पडत आहे तिथे मी क्षमता वाढवण्याचा प्रयत्न करेल आणि पाणी पुरवठा नियमित करण्याचा प्रयत्न करेल.
हो, ठीक आहे, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणखी एक जोडी आहे, आपण त्याला आपण या ठिकाणी विचारणार आहोत इच्छुक उमेदवार आणि त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत त्यांचं विजन काय. तर आपलं नाव काय आणि आपण कोणत्या पक्षाकडे इच्छुक आहात?
नमस्कार, मी ऐश्वर्या राजेंद्र तरस, मी शिवसेना या पक्षाकडनं इच्छुक आहे.
बरं, आपण मला आता एक सांगा, आता समस्या तर बऱ्याच झाल्या सांगून झालेल्या आहेत, आता मला फक्त विजन ऐकायचं आहे की तुम्ही आता महापालिकेत गेल्यानंतर असं काय करणार आहात जेणेकरून आपल्या प्रभागाला एक चांगल्या पद्धतीनं विकासात्मक दृष्टिकोनातून पाहता येईल.
ठीक आहे, आता आपण आपल्या परिसरामध्ये अनेक अवैध धंदे चालू आहेत, जसे की दारू विक्री वगैरे चालू आहे, तर नक्कीच अ- अवैध आहे, तर त्याच्यामुळे आपण नक्कीच त्याच्यावरती कारवाई करू, जेणेकरून आ- अ, तशा तसं असल्यामुळे आ- नक्कीच कुटुंबांमध्ये कुठंतरी अ अशांतता निर्माण होती, तर ते नक्कीच नाही होणार, याच्या या याची आम्ही दखल घेऊन ते पण होणार नाही. आणि आपल्या प्रभागामध्ये फायर स्टेशन देखील नाही आहे. जर अनेक असं एक वर्षभरात मी बघितलं, तीन प्रसंग घडले जेव्हा इतकी प्रचंड आग लागली होती, अनेक नुकसान झालेलं. जेव्हा आपण फायर म्हणजे फायर ब्रिगेड बोलवलं तेव्हा ते खूप वेळाने आलं, जवळजवळ अर्धा तास, तोपर्यंत अनेक असं नुकसान होऊन गेलं होतं. तर नक्कीच आपल्या परिसरामध्ये एक असं जवळ असं फायर स्टेशन पाहिजे, ते नक्कीच मी पुढे प्रयत्न करणार की ते इथं आलं पाहिजे.
नक्कीच तुम्ही अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडला. अग्निशमन केंद्रच आमच्याकडे नाही आहे आणि मग जेव्हा घटना घडतात तेव्हा अत्यंत वाईट परिस्थिती होते, अर्थातच अनेकांचा त्यामध्ये बळी जातो. अशा वेळी अग्निशमन केंद्राची गरज आहे, हा मुद्दा ऐश्वर्याताईंनी या ठिकाणी मांडला. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. यानंतर आणखी आपण नवीन उमेदवार आहेत त्यांच्याकडे जाणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपलं नाव काय, आपण कोणत्या पक्षाकडे इच्छुक आहात?
नमस्कार, मी राजेंद्र बाळासाहेब तरस, मी शिवसेना या पक्षाकडून इच्छुक आहे.
हां,
खरा
मला इतकंच म्हणायचं आहे, तुमचं विजन सांगा आता.
माझं विजन असं आहे, सगळ्यात पहिलं आपण पाहतोय प्रभागामध्ये भाजी मंडई एकाही ठिकाणी आरक्षित नाही आहे आणि रस्त्यावर अनधिकृत बाजार बसतात, त्यामुळं पहिलं मी भाजी मंडई आरक्षित करेल. सेकंड तुम्हाला सांगतो, हॉस्पिटल नाही आपल्या पूर्ण प्रभागामध्ये मोठा मोठं अत्याधुनिक हॉस्पिटल या ठिकाणी आरक्षित करेल. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, प्रभागामध्ये गार्डन नाही, विरंगुळा केंद्र नाही, त्याचप्रमाणे मुलांना खेळायला ग्राउंड नाही आहे. तर या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी प्रभागामध्ये तात्काळ मार्गी लावू.
नक्कीच तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. यानंतर आपण आणखी नवीन इच्छुक उमेदवारांकडे जाणार आहोत. आपलं नाव काय आणि आपण कोणत्या पक्षाकडे इच्छुक आहात?
नारायण शेठ चिगळीकर, मी बी जे पीकडनं एस सीमधून इच्छुक आहे.
बर, आता मला सांगा, इथलं तुमचं विजन काय असेल? या प्रभागात ज्या समस्या आहेत त्या मिटवण्यासाठी उद्या जर तुम्ही महापालिकेत जाण्याची संधी मिळाली तर तुम्ही काय कराल?
माझ्या एरियामध्ये बरेचसे अनधिकृत बांधकाम आहेत, ते बांधकाम रेग्युलर करण्यासाठी मी प्रयत्न करेन.
ओके, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. यानंतर आपण आणखी एका नवीन उमेदवाराशी चर्चा करणार आहोत. आपलं नाव काय, आपण कोणत्या पक्षाकडे इच्छुक आहात?
जय महाराष्ट्र. माझं नाव निलेश गुलाब तरस. मी आता सध्या pimpri चिंचवड शहर प्रमुख म्हणून काम करत आहे शिवसेना पक्षामध्ये.
बरं, आता मुळात इथल्या समस्या तर सगळ्यांनीच सांगितल्या, महिला पुरुष. आता फक्त एक असा बाण सुटला पाहिजे की त्या समस्यांवर लागला पाहिजे आणि विकास नावाचा काहीतरी मोठा जयघोष या प्रभागात व्हायला पाहिजे. काय करताय?
खऱ्या अर्थाने आपल्या किवळेमध्ये, खऱ्या अर्थाने या सोळा प्रभागामध्ये किवळे, रावे, साईनगर, मामुर्डी ह्या भागामध्ये बघा, खऱ्या बघा अर्थाने बघायला गेलं तर पाण्याची समस्या खूप आहे. पाणी सुरळीत करणे, त्याचप्रमाणे आरोग्याची समस्या खूप आहे, स्वच्छ हॉस्पिटल, त्याचप्रमाणे आपण जर या एरियामध्ये बघत असेल तर एखादी रुग्णवाहिका देखील या चौकामध्ये नाही, ती इथं आपल्या स्वतःच्या खर्चाने स्थापन करणे. त्याचप्रमाणे pimpri चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून ज्या जागा आरक्षित आहे ते शेतकऱ्याशी समन्वय साधून त्या ठिकाणी मोठं गार्डन, त्याचप्रमाणे वृद्ध असतील, ज्येष्ठ नागरिक असतील त्यांच्यासाठी भवन, त्याचप्रमाणे एक सांस्कृतिक भवन, त्याचप्रमाणे वाचनालय मोठ्या प्रमाणात वाढ, कारण की आता जे जो बेरो बेरोजगार आपल्या भागामध्ये पसरत चालला आहे त्याच्यासाठी आपण त्या सुखसुविधा, त्याचप्रमाणे आपल्या माता भगिनींसाठी एक केंद्र उभं केलं जाईल की जेणेकरून त्या माता भगिनीला त्या ठिकाणी वाचता आलं पाहिजे, असं मोठं वाचनालय माझ्या आणि मी pimpri चिंचवड महानगरपालिकेमध्ये खासदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही बऱ्याचशा ज्या ठिकाणी जागा आहे त्याची आम्ही त्या ठिकाणी पाहणी केलेली आहे आणि त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पालिकेच्या जागा त्या ठिकाणी डेव्हलप नाही झालेला. परंतु आजतापर्यंत आपण जर इथलं बघितलं pimpri चिंचवड महानगरपालिकेमध्ये किवळे, रावे, साईनगर, मामुर्डी हा एरिया इथं फक्त इमारती वाढत चालल्यात, परंतु त्यांना रस्ता, सुखसुविधा कोणत्याच प्रकारचे, जो ग्राउंड लेवलचं घर असो किंवा बिल्डिंगमध्ये राहणार असो, त्यांना पाण्याची समस्या कायम भेटत आहे. त्यामुळं ह्या भागामध्ये पाणी सुरळीत आणि स्वच्छ पाणी देण्याचा आणि स्वच्छ प्रभाग, त्याचप्रमाणे धुळीचं प्रदूषण पण भरपूर प्रमाणात आहे. त्यासाठी एक आपण ह्या ठिकाणी बघितलं तर धुळीचं प्रदूषण कमी करण्यासाठी त्याचप्रमाणे ही टॉयलेट ह्या ठिकाणी कोणत्याही आपल्या भागामध्ये तर बघितलं तर टॉयलेट नाही, त्या प्रकारे आपण ही टॉयलेट या ठिकाणी उभं करू शकतो.
नक्कीच अतिशय उत्तम उपक्रम आहे ई टॉयलेटचा. निलेशजी, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. उमेदवार नमस्कार. या ठिकाणी आणखी नवीन इच्छुक उमेदवार आहेत, आपण त्यांचे संवाद साधणार आहोत. आपलं नाव काय, आपण कोणत्या पक्षाकडे इच्छुक आहात?
नमस्कार, माझं नाव प्रवीण दिलीप माळी. मी सर्वसाधारण पुरुष या गटातनं मनसे या पक्षाकडनं इच्छुक आहे.
अरे वा, इंजिन वा. आणि मग आता छान, या ठिकाणी जर एक मनसैनिक तेवढा तडफदार जर या ठिकाणी निवडून दिलाच आणि महापालिकेतून जर आता आपल्याला आवाज उठवायचा असेल आपल्या प्रभागातल्या जनतेसाठी, तर असा कोणता विषय असेल ज्याच्यावर आवाज उठवाल आणि ती समस्या तडीस नाही?
सगळ्यात पहिले जर आपण बघितलं रावेतमध्ये तर रावेतची लोकसंख्या ही फार झपाट्याने वाढत चाललेली आणि सोसायटींची संख्या पण खूप मोठ्या प्रमाणात वाढली. तर सोसायटीधारकांचा मूळ मुद्दा असा मूळ प्रश्न आहे की कन्व्हेन्स डीडचा इथं खूप मोठा प्रॉब्लेम आहे. या कन्व्हेन्स डीडमध्ये सोसायटीधारकांना खूप धावपळ करावी लागते. त्याचप्रमाणे लोकसंख्या वाढल्यामुळे कचरा व्यवस्थापनाचा पण खूप मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित आहे. त्यासाठी माझ्या डोक्यात अशी संकल्पना आहे की अंडरग्राऊंड कचरा कुंडी हा एक मुद्दा आहे जो बाहेरच्या देशांमध्ये खूप प्रचलित आहे, तो जर आपण आपल्या pimpri चिंचवड महानगरपालिकेमध्ये राबवला तर एक नक्कीच टेक्नॉलॉजीचा सुद्धा चांगला वापर आपल्या इथं होऊ शकतो. त्याचप्रमाणे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणामध्ये इथं आहे. विद्यार्थ्यांना खेळायला गार्डन्सची कमतरता आहे, ग्राउंड्स नाही आहेत चांगल्या पद्धतीचे, स्विमिंग टँक नाही आहे. त्याच्यानंतर लोकसंख्येचा विचार केलास तर आपल्या इथे एक कम्युनिटी हॉलसुद्धा नाही, तर कम्युनिटी हॉलसुद्धा बनवणं हा सुद्धा एक माझा मुद्दा आहे. त्याचप्रमाणे आपण जर विचार केला तर आता ई व्हेकल्स खूप मोठ्या प्रमाणामध्ये रावेतमध्ये वाढलेत, तर महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण पॉवर स्टेशन्स कशा पद्धतीने वाढवू शकतो जेणेकरून प्रदूषणावरती पण आपलं त्याचं नियंत्रण मिळवता येईल, तर पॉवर स्टेशन्स बनवण्याची सुद्धा माझी संकल्पना आहे. त्याच
अप्रतिम. खरं तो तो मुद्दा फार महत्वाचा आहे. अंडरग्राऊंड कचरा कोंडी खरं तर आपल्या इथं ते होणं अत्यंत गरजेचं. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. यानंतर आणखी एक इंजिन या ठिकाणी, आणखी एक मनसैनिक. कारण हे मनसैनिक म्हणजे कडवा असतो आणि त्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या समस्या ज्या दिसतात त्या अक्षरशः कशा दूर करता येतील यासाठी धडपडत असतो. चला ऐकूयात आणखी नव्या इच्छुक उमेदवाराकडून. नमस्कार, आपलं नाव काय, आपण कोणत्या पक्षाकडे इच्छुक?
सचिन कैलास शिंगाडे, मनसे पक्षातून इच्छुक आहे.
बाय भाऊ, आत्ताच तुमच्याच मित्रपक्षानं सॉरी तुमच्याच मित्रानं एक स्पष्ट केलं आहे की या ठिकाणी अंडरग्राऊंड कचरा कुंडी पाहिजे, असे वेगवेगळे विचार चांगल्या पद्धतीनं. ही टॉयलेट मगाशी निलेश भाऊ म्हणाले, असं काही वेगळं आहे विजन जेणेकरून या प्रभागामध्ये आपल्याला ते राबवत आहे.
आपण बघितलं प्रभाग क्रमांक सोळा महानगरपालिका स्थापन झाल्यापासून आज आपण शिक्षण विभागाचे एक प्रश्न बघितला तर महानगरपालिकेत अक्षरशः विद्यार्थी नाही आहेत शिक्षणासाठी, आणि जे प्रायव्हेट स्कूल खोलतात इंग्लिश मिडियम आपल्या मनमनाप्रमाणे तिथं फी लादली जाते.
बरोबर बरोबर, गोरगरीब बिचारायला हा मुलांना कसं मिळणार
गरीब जनतेचं विद्यार्थी शिकला शिकवलं जात नाही, यासाठी प्रयत्न करणे पालिकेतून जा जास्तीत जास्त प्रकारे गरीब विद्यार्थी कसे शिक्षक शिकवले जातील याचा प्रयत्न प्रयत्न.
त्यासाठी प्रयत्न करा. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
जय
यानंतर आणखी आपण एका नव्या इच्छुक उमेदवारांशी संवाद साधणार. आपलं नाव काय, आपण कोणत्या पक्षाकडे इच्छुक आहात?
जय महाराष्ट्र. माझं नाव विनोद भंडारी, मी महाराष्ट्र निर्माण सेनेकडनं इच्छुक आहे.
अरे वा, तीन इंजिनं जोडली गेली मस्तपैकी. बरं सांगा आता काय या ठिकाणी नवं विजन वेगळं काय?
सर्वात प्रथम आरक्षित जे भूखंड आहे महानगरपालिका आपल्या प्रभाग क्रमांक सोळामध्ये सर्व आरक्षित भूखंड आपण महानगरपालिकेच्या ताब्यामध्ये घेण्याचा प्रयत्न करत आहे. आणि जे वारंवार आपण जो प्रश्न उपस्थित करतोय की जिल्हा रुग्णालय व्हायला पाहिजे, प्रभागामध्ये सत्तर ते पंच्याहत्तर हजार लोकांची संख्या आहे, तर आपल्याकडे एकही मोठं जिल्हा रुग्णालय नाही आहे, तर आपण जिल्हा रुग्णालयाची मागणी करतोय. आणि भाजी मंडई आणि जे सर्व नऊ मीटर, अठरा मीटर, चोवीस मीटर जे रस्ते प्रलंबित आहे ते सर्व रस्ते पूर्ण करायचे, आपल्याला काम पूर्ण करायचे आहे. तसेच प्रभागामध्ये जे अनधिकृत जे कामं सुरू आहेत ते सगळं बंद करून आपल्याला सुरळीत प्रभाग आपला करायचा आहे. प्रभागामध्ये जे प्रश्न आहे, वाचनालय, सार्वजनिक वाचनालय बाकी आहेत, बाकी प्रभागामध्ये मोठे गार्डन्स आहेत, जलतलाव आहेत, सगळ्या गोष्टी पूर्ण व्हाव्या हे महाराष्ट्र निर्माण सेना त्याच्यावरती आढावा प्रश्न उपस्थित करून ते जनतेचे पूर्ण मूलभूत प्रश्न आणि जे प्रभागाचे प्रश्न जे उचलन त्या प्रभागात त्याच्यासाठी काम करायचं आपल्याला.
गार्डन्स आहेत, मैदान आहेत, बरोबर.
नाही माहिती नंतर. हा,
हॅलो, आणि जे आपले मूलभूत प्रश्न आहेत, साडी वगैरे सगळे वाटतात, पण आपल्याला प्रभागाचे जे मूलभूत प्रश्न उपस्थित करणारा एक नेता पाहिजे, एक सक्षम उमेदवार पाहिजे, त्याच्या मागं आपण सगळ्यांनी थांबायला पाहिजे.
बरोबर.
असे जे प्रश्न उपस्थित करतात असे नगरसेवक आपल्याला उ- निर्माण करायचे, त्याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे.
अगदी बरोबर.
फक्त साड्या वाटून हे
लोकांसाठी, लोकांच्यासाठी, लोकांच्या सुविधेसाठी त्या ठिकाणी जाणारा माणूस हवा. उद्या जर तुम्ही महापालिकेत गेलात तर काय करणार?
जो प्रश्न सर्व जे सर्वात आपले जे प्रलंबित प्रश्न आहे, जो हॉस्पिटलचा जो प्रश्न आहे, तो सर्वात प्रश्न हॉस्पिटलचा आपल्याला सोडवायचा आपण काम करणार आहे.
तो सोडवायला. नक्की नक्की, धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. बरं, आणखी एक इच्छुक उमेदवार, आपण त्यांची संवाद साधणार आहोत. आपलं नाव काय?
नमस्कार, धर्मपाल तंत्रपाळे, रि Republican Party of India Bharatiya Janata Party युतीच्या माध्यमातून इच्छुक उमेदवार आहे.
आपण कोणत्या पक्षाकडून इच्छुक आहात? ओके, बर,
माझा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की हे गाव एकोणीसशे सत्त्याण्णवला महानगरपालिकामध्ये समाविष्ट झाल्यानंतर दोन हजार साली ह्या गावचा डी पी तयार झाला. तो दोन हजार सत्त्याण्णवपासून दोन हजार दोन सालापासून तर दोन हजार प पंचवीसपर्यंत अजूनपर्यंत त्या डी पी प्लॅनवर काम झालेलं नाही आहे. या ठिकाणी डी पी रस्ते अद्यापही ताब्यात नाही, त्याच्यामुळे बिल्डिंग झाल्यात, मोठमोठ्या प्र प्रमाणात बिल्डिंग बांधल्या, पण बिल्डिंगच्या खाली उतरल्यानंतर मात्र त्यांना चिखलातून जावं लागते. या किवळेगावची स्मशानभूमी हे वीस वीस गुंठे जागा आरक्षित असून अद्यापही त्या आरक्षित जागा ताब्यात घेतली नाही, त्यामुळे त्या स्मशानभूमीचं डेव्हलपमेंट नाही झालं. या विकासनगर किवळेला देवरोडला मिनी इंडिया म्हणतात. ह्या मिनी इंडियामध्ये इतर जाती धर्माचे लोक राहतात, त्याच्यामध्ये लिंगायत असेल, ख्रिश्चन असेल, मुस्लिम असेल, अल्पसंख्याक भर बरेच आहे. पण या ठिकाणी पंच्याहत्तर आरक्षण आहे, त्या पंच्याहत्तर आरक्षणापैकी एकही आरक्षण ताब्यात घेतले नाही आहे. आजही लिंगायत समाजाला चिंचवडला दफन दफन करण्यासाठी जावं लागते, मुस्लिम समाजाला देवरोड कॅन्टोन्मेंटचा वापर करावा लागते, ख्रिश्चन समाजाला देवरोड कॅन्टोन्मेंटचा वापर करावा लागते. या ठिकाणी आरक्षण असून एकोणीसशे सत्त्याण्णवपासून दोन हजार दोनला या या ठिकाणी प्रथमतः निवडणूक झालेली आहे, दोन हजार पंचवीस आहे. साधारणतः तेवीस वर्षाच्या काल कालखंडामध्ये या ठिकाणी एकही आरक्षण ताब्यात घेतले नाही आहे. अत्यंत बिकट परिस्थिती अशी आहे की ह्या प्रभागामध्ये साधी मुतारी नाही आहे, शौचालय नाही आहे. किवळे गावापासून देवरोडपर्यंत जर पाच किलोमीटरचं अंतर जर बघितलं आपण या ठिकाणी जायचं असलं तर एकही रस्त्याला मुतारी नाही आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव पासून
म्हणजे स्वच्छतागृहांचा प्रॉब्लेम आहे, स्मशानभूमी नाहीये, मला आता डीपी रस्ता नाहीये.
डीपी रस्ते नाही आहे.
मला एवढंच म्हणायचं, आता समस्यांचं तर सगळं झालंच, आता तुमचं विजन काय?
हा,
तुम्ही महापालिकेत गेल्यानंतर पहिल्यांदा तुम्ही आपल्या प्रभागासाठी काय करणार?
महानगरपालिकेमध्ये गेल्यानंतर पहिलं पहिलं माझं विजन असणार आहे की दोन हजार दोनला दोन हजार साली जो डीपी या या ठिकाणी तयार झालेला आहे त्या डीपीवर मी पहिले काम करणार आहे. या प्रभागातले जेवढे डीपी रस्ते असतील ते डीपी रस्ते पहिले ता ताब्यात घेऊन डेव्हलपमेंटसाठी करणार आहे. आणि विकासनगरचा जो मुख्य आमचा रस्ता आहे, जो पंधरा मीटर या ठिकाणी प्रबंध भूमिपूजन झालेला आहे, पण तो पंधरा मीटरचा रस्ता अद्याप ताब्यात झाला नाही, तो पहिला रस्ता ताब्यात घेणार. आणि जे सोसायटीच्या बाहेर जे रस्ते लोकांनी पॅक करून ठेवलेले आहे, सोसायटी आहे पण बाहेर निघायला रस्ता नाही, ते रस्ते मोकळे करणार आणि कायद्याचा वापर करून कायद्याच्या चौकटीमध्ये बसून ह्या प्रभागाला न्याय देणार.
बरोबर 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 बरोबर. ओके, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. यानंतर आणखी एक उमेदवार, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आपलं नाव काय, आपण कोणत्या पक्षाकडे इच्छुक आहात?
नमस्कार, माझं नाव मयुरेश मनोज खानोलकर.
ओके,
खानो खानोलकर कुटुंबांना नागरिकांकडून भरपूर बऱ्याच वर्षापासून प्रेम भेटत आले आणि आज एक नवीन पिढी मी ओपन जेंट्समधून इच्छुक आहे.
बर, आपण कोणत्या पक्षाकडे इच्छुक आहात?
राष्ट् राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं आपण आम्ही इच्छुक आहे.
बर, आता तुम्ही तरुण आहात आणि अर्थात खानोलकर कुटुंब आणि जनता हे सगळे एक वेगळंच नातं आहे. पण आता अशा कोणत्या समस्या आहेत एक तरुण म्हणून ज्या तुम्हाला आता जाणवत आहेत आणि त्या सोडवण्यासाठी प्रत्यक्ष प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे? तुम्ही उद्या महापालिकेत गेलात तर त्या ठिकाणी कोणतं काम पहिल्यांदा हाती घ्याल?
नक्कीच जे रखडलेले जेवढे पण डी पी रस्ते आहे, एकदा डी पी हातात आलं तर आरक्षण हा आरक्षण भूखंड देखील हातात येणार.
अगदीच भाऊंनी स्पष्टपणे सांगितलं. हा, बरोबर बरोबर.
डी पी हातात आल्यावर तर ते सगळ्यात सर्वप्रथम
पण ते आरक्षण भूखंड हाती येता येता सगळ्यांच्या हाती श्रीखंड लागतं आणि आमच्या हाती काहीच नाही, जनता मात्र काहीच करत नाही. तर त्यासाठी काहीतरी प्रयत्न व्हायला पाहिजे. तुम्ही काय करणार आहात?
नक्कीच सर्व भूखंड विकसित करणार.
बरोबर
जे काय कॉलेजच्या मुलांचे अडचणी, आपले तर डी वाय पाटील कॉलेज झालं, सगळं स्कूल झाले, स्कूल लोकांचे अडचणी, सगळे अडचणी आपण शंभर टक्के त्यांचं हे करणार.
बरोबर, तो प्रश्न आहेच. हो हो, बरोबर. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. एकंदरीत आत्ताच आपण सगळ्या उमेदवारांशी संवाद साधला आणि रावेत, मामुर्डी, किवळे, वाल्हेकर नगर, आणि मुळात मला एक असा प्रश्न पडला आहे की आता यातले जर उमेदवार हे सगळेच उभे राहिले तर निवडून कुणाला जायचं? कारण की एवढे प्रत्येकाकडे एक असं उत्तम विजन आहे, प्रत्येकाला एक कळकळ आहे, तळमळ आहे की माझ्या प्रभागासाठी मला काहीतरी करायला पाहिजे. आणि या एवढ्या सगळ्यांना जर एकाच वेळी संधी मिळाली आणि त्यांचं विजन जनतेनं ऐकलं तर जनता सुद्धा संभ्रमित होईल. मग एवढे उत्तम माणसं आपल्याच प्रभागातले आपल्याकडे आहेत, पण अजूनही समस्या जैसे थे आहेत. हे असं का? नको आम्हाला पैठणी आणि नको आम्हाला गाणी, आम्हाला हवंय आमचं पिण्याचं पाणी. अहो आमच्याकडे काय आहे? आमच्याकडे पाणी नाही, भाऊ सांगतात स्मशानभूमी नाही, ताई सांगतात अग्निशमन केंद्र नाही. मग आम्ही करतो काय? आमचा डीपी दोन हजार दोन पासून अजून कार्यान्वित नाहीये. बॉम्बला आमच्याकडे मेणबत्त्या जास्त आणि बल्ब कमी अशी अवस्था आहे. कारण काय? बल्ब असून उपयोग काय, लाईट कुठं आहे? आता वीज, पाणी, रस्ता या जर मूलभूत सुविधा जर अजून आम्हाला मिळाल्या नसतील तर मग आम्ही स्मार्ट सिटीच्या गप्पा कशाला मारायच्या? आता माझी एवढीच इच्छा आहे, या ठिकाणी जनता आहे, त्या जनतेला स्पष्ट माहिती आहे की आम्हाला पण काहीतरी बोलायचं आहे, पण त्यांचा आज प्रतिनिधी म्हणून मला या ठिकाणी बोलावं असं वाटतंय. जे तुमच्या मनात आहे तेच माझ्या मनात आहे. पण या सगळ्यांच्या हातात जर उद्या पालिका आली ना तर निश्चितपणे या प्रभागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही, ही मला खात्री आहे. आता निवडून कुणालाही देऊ, आम्हाला घेणं देणं नाही तो कुठल्या पक्षाचा आहे. आम्हाला एवढंच महत्वाचं आहे, तो जनतेचा आहे, तो आमचा आहे, प्रभाग त्यांचा आहे, आपल्या सर्वांचा आहे. या सगळ्यांपैकी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि P C M C news तर्फे तुम्हा सर्वांचे आभार. खूप खूप धन्यवाद. कोणकोणत्या प्रभागात कोण आहे इच्छुक?
जाणून घ्यायला येतोय आम्ही pimpri चिंचवडकर देखील उत्सुक. थेट तुमच्या प्रभागात येतोय आम्ही बोलायला. कोण आहे इच्छुक यंदा नगरसेवक बनायला? परत कुणी म्हणू नका भेटला नाहीत आम्हाला. तारीख, वेळ, ठिकाण आम्ही लवकरच कळवू तुम्हाला. चला लागा तयारीला, येतोय संवाद साधायला. P C M C news channel येतय तुमच्या भेटीला. इच्छुक उमेदवारांसाठी P C M C news चॅनलचा विशेष कार्यक्रम pimpri चिंचवडकर उत्सुक, कोण आहे इच्छुक?